हे गाईज, गुड मॉर्निंग. कशा आहात तुम्ही? मला आशा आहे की तुम्ही सर्व मजेत असाल. तर आत्ताच उठलो आणि आत्ताच दुकानावर आलेलो. दादाचं काही चाय पिणं होत नाही, तर आपण जाऊया. दादा येईल आरामात. कसला तरी आवाज येतो, कोकिळा वाटतं. चला चला निघूया. आत्ताच दुकानावरती पोहोचलोय. पाणी तर नाही वाटतं, आज शुक्रवार आहे तर नळ गेलेत. तरी ड्राम भरले आपला मस्त. या साईडला सर्व पॅक करून झालेलं आहे. हे बघा, इथे थोडीशी गॅप दिले ना, तिकडे समोर काम चालू आहे. कोलेगाव. आणि मामा बर्फ पण घेऊन आलेत. हे बघा या साईडला किती लाद्यात, 6 लादे. अजून फल्या वगैरे तर लावल्या नाहीत, फल्या लावून घेऊ मस्त. दादा तोपर्यंत कापड घेऊन येईल. बाबा बाबा लादे फुटले वाटतं. बरफ बिरफ कापता येत नाही, नुसतं मोठपणा करता भैया. हे बघा या साईडला बर्फाची वाट लावून ठेवतो फार.
पाहिजे माणसं नाही का रे? एकदा दिसले ना.
कापशील का बरोबर?
मग.
चला तर काही दुपारचे वाजले, 12:30 वाजले. नाही या साईडला बघा माझा मित्र आले बर्फ कापायला, माझी मदत करायला आले म्हणजे.
मदत काय करायला आलो, आपलं दुकान हा.
आता कसं आलं, आपलं दुकान आहे, मदत नाही करायसाठी आला, आपलं दुकान समजून करतोय तो.
मग काय, आपलं दुकानच आहे भाई, मदत केली तर आपण नाही करायचं कोणाला.
भाई आपण तिकडे दवाखान्यात गेलो तरी भाई तिकडे बी असतं आपली मदत करायला.
हा मग काय?
आपला माणूस आहे आपला. आपल्याला जायचं ना कुठेतरी, आपल्याला कुठेतरी जायचंय ना.
काय बोलता? हा जायचंय तू तुझ्या त्या आला मिळता Dj वाजवायला आता आपल्याला आज.
ऑर्डर आहे ना आपल्यास.
मग काय.
तर भाई मस्त बर्फ कापून दिले, माझी थोडी जास्तीच मदत केली, थोडी बोलतात. हे बघा पूर्ण एक लादी होती, तर लादी कापूनच जाईल तो. या साईडला हे बघा सगळा फ्रीज भरून झालेला आहे. हे बघा या साईडला. नाही दादा आला एका नुसता बर्फ घ्यायला आले बघा दादा. तेव्हा पण आयता बर्फ घ्यायला तिथं न. दुपारच्या नंतर याचं काम चालू होतं बर्फाचा, तर दुपारच्या नंतर हे काम करतं. आणि या साईडला दादाचा धंदा बी किती झाला किती नाही. मी आई पैसे मोजतो नुसते. चल घे, चल टप घे, चल पटक्यान.
मी जाऊ का फिरायला?
चला तर काही दुकान वगैरे बंद करून झालेलं आहे. दुपारचे वाजले, 3:45 वाजले आणि मी दुकानावर वगैरे गेलो नाही, कारण की आज आहे आपली ऑर्डर आहे 4 बेस 4 टॉपची. इथेच आहे, कल्याणमध्येच आहे. भीम जयंतीची वाटतं. नाही, मानस कुठे ऑर्डर कुठे आहे?
आवडीला.
सॉरी, दावडीला, म्हणजे कल्याण एरियातच आहे वाटतं. तर आम्ही दोघं इथून चाललोय. नाकावर आपला मित्र बी थांबलाय, दिनेश. मी आणि मानस तर निघलोय. आता माहीत नाही की कुणालनी सेटअप वगैरे लावलाय का नाही, ते तेवढं काय माहीत नाही. तर आम्ही जाऊ तेव्हा बघू सेटअप वगैरे लावायचा, कसा लावायचा कसा नाही, तुम्हाला नक्कीच दाखवेल. लावला असेल तर तुम्हाला तो सेटअप पण दाखवेल, कसा लावले कसा नाही. चला तर गाईज फायनली ते पोहोचलोय ना. मला वाटलं भाई 4 बेस 4 टॉपची ऑर्डर होती, तसं काय नाही भाई. इथं आल्यावर समजलं मला. किती रे
2 बेस 2 टॉप.
बघितला, 2 बेस 2 टॉपची ऑर्डर आहे ना भाई. मला सांगत होता, यो भाई मला सांग, पहिल्यापासून सांगतो होतो, 4 बेस 4 टॉपची ऑर्डर आहे ना आपल्याला वावेल. याने तर खोटं केलं आपल्याला.
काही नव्हतं मी सांगितलं, मी दोनच बेस.
हे बघा, या साईडला सेटअप वगैरे लावून झाला, टेम्पोमध्ये मस्त सेट केला. ते बघा, हे एक टप, यो बेस ना, खालचा बी एक बेस, आणि या साईडला 2 बेस 2 टॉप. हे बघा, बोलतो 4 4 लावणार होते ते. मित्र यायचे बाकी आहेत अजून, 2 जण यायचे बाकी आहेत, भावेश आणि अनिकेत. ते आले नाहीत, आम्ही लवकर आलो कारण की ते जरा कामाला गेले ना, कामामुळे त्यांना टाईम नाही भेटला. तर आम्ही इथे आलो. तुम्हाला माहिती, मी पण कामावर आलो भाई, ऑर्डरसाठी टाईम काढून आलो भाई. डेंजर काम होतं. ऑर्डर असल्यावर मग खुशी वेगळीच असते, काय सांगू काय समजत नाही. शेवटी आपला नाही डीजे म्हणून गेली ना शेवटी. या साईडला आपल्या डीजेची टी शर्ट बी छापलेली बघा, SS sound. पाठीमागे दाखव डिझाईन. ते बघा, श्री साई साऊंड्स. बघा, हे सर्व आपण इव्हेंट वगैरे असेल, बर्थडे असेल, कोणचं काय असेल, ते सर्व आपण ऑर्डरी घेतो. आणि आपल्या जे लोक आपले व्हिडिओ बघतात ना, त्यांना कमीत कमी करून भेटेल नक्कीच. हे बघा डीजे. आणि हे आपला जितू, याला टी शर्ट घालायची, बाकी काही नाही. घालशील ना?
बस.
तर जस्ट इथे पोहोचलो गाईज. या साईडला आपला सेटअप. सेटअपवर यायची मजा कशी माहिती आहे का? डायरेक्ट वरती टोकाला बसून मजा करायची. हे बघा, यांची नुसती मस्ती चालू असतं का आपण. हे बघा, यो बघा, तुम्हाला बोललेलो बघा, हे एक बेस, हे 2, हे टप, एक टप, हे दुसरा टप चढवतात बघा. लय मेहनत करायला लागतं, बाकी काय नाही. मेहनत केल्याशिवाय काय होत नाही ना रे, म्हणून.
तर काही ट्रस्ट लावून झालेले आहे. न विचार केला तर मस्त सेटअप बसेल, पण सीन काय आला माहिती आहे का? हे बघा, लोड जास्त आहे म्हणून टायर पूर्ण दबला. हे साईडचा बी दबले. हे बघा, या साईडचा पण. हे बघा, एवढा लोड भरलाय ना गाडीत, ते सगळा दबलाय ना. आता विचार केला तर मस्त सेटअपवर बसेल ना, मजा करेल, पण काय नाही, नेक्स्ट टाइम बसतो. आता नाही बसला तरी चालेल. मस्त ट्रस्ट लावले, आता LED लावायच्या बाकी आहेत. तर जिथून LED वगैरे लावून घेतल्यात, मस्त सेटिंगमध्ये लावल्यात बघा, लेवलशीर एकदम. आणि तुम्हाला मी बोललेलो भावेश येणार आहे, तर भावेश पण आलाय. फक्त अनिकेत यायची वाट बघतो. नाही आहे वाटलं जीतू. अरे देवा देवा.
ए नाही रे भाई, या. ए भाई,
चल.
DJ आपला.
हा, बरोबर आहे.
हे नाही रे भाई सगळा.
Mix by DJ City.
चला तर काय, चाय प्यायला आलतो मी, भावेश, नाही या साईडला जीतू. भावेशने मस्त आपले SS साऊंडचे टी शर्ट घातले बघा, कसं दिसतंय SS साऊंड.
back साईडला पण
बॅक साईडला दाखवले आम्ही पहिलेच, पण तुम्ही घातले तर वेअर केले, भारी वाटतं.
चांगले वाटते मला.
तर गाईज, या साईडला आमचा नाश्ता आलेला आहे बघा. सेटअप असताना आम्ही काय ना काय खातच असतो. जास्ती करून ह्यो जुजू खाता, जुजू शिवाय कोणी नाही खात. नाही हो भाव्या, शुभम वाटतं खाणार नाही वाटतं. समोर बँड बी लावलेत, काय समजत नाही कुठलं वाजतंय कुठला नाही.
हा? चटणी व्हाईट लाल असेल तर ते. चला तर काय, ऑर्डर वगैरे म्हणजे सेटअप वगैरे तर बंद झालेला आहे. आता आम्ही सेटअप वगैरे काढतोय. त्या साईडला काहीतरी कार्यक्रम बी चालू आहे त्यांचा, म्हणून ते म्हणले मला की बंद करा. एकच पोरग कामाचं, बाकी काय नाही. हे असं आई शपथ काय चमकतंय SS sound. मग भाई कसं चमकतंय SS sound Dombivli. Back side दाखव, बॅक साईड. भाई नाद ना भाई SS साऊंडचा. भावेश मस्त वायर गुंडाळतो नाही भाई. जीतू भाई घे बाबा, एकदाची पकड घे, कटकट करू नको. आजचा दिवस माझा चांगला चाललाय म्हणून कटकट नको करू, समजला ना?
लवकर तोड ना, वजन हे मरणाची ती.
हे बघा भाई, बंद वगैरे तर करून झालेला आहे. नाही या साईडला आपला कुणाल भाई, तरी तेच आलं काय. पॅकिंग वगैरे करून झाले मस्त.
ए पुढे ठेव वायर घे.
बंद केल्यावर बघा कसा वाटतो सेटअप. मस्त हार वगैरे लावलेला तर भारी वाटत होता, एकदम खतरनाक. नाही यो आपला टेम्पो ज्यामध्ये आपण सेटअप भरून आणतो तो. इथे हितेश पण आहे. भाऊचं लगीन लगीन आहे 17 मेला.
17 मेला कोल्हापूर गावी.
कुठे भाऊ? भाई लव्ह मॅरेज आहे भाई, साधं काम नाही भाई पोरांचं बी. तू कवा करशील? याने केलं, तू कवा करशील?
मला पोरीच भेटत नाही.
ओ भावेश भाई, एवढं फेकायचं नाही भाई, सांगतो भाई.
सिंगल. भाई 17 मेला या सगळ्यांनी.
सर्वांनी म्हणजे तू जाशील ना रे?
हा मी जाणार आहे.
एकटा एकटा जाशील?
नाही तू येशील ना माझ्यासोबत? सगळे जाऊ, सगळे लोक या, सगळे.
आपण सर्व मित्र वगैरे जाऊ, मस्त धमाल करू. हा
आणि करवल्या करायला येणार की 100 किलोमीटरवर येणार डायरेक्ट.
ए बाय, <laughs> यो विषय लय खतरनाक असतो बाबा यांचा. तर चला आता सर्व भरून झालाय, आता जाऊया मस्त. सेटअपवर यायची हीच मजा असते, एकदम वेगळीच वाईब येते. सनरूफ वगैरे अशी काही गरज नाही, सनरूफ वगैरे भाई मस्त. सेटअपवर केव्हा पण आलो रील्स एन्जॉय करायला भेटते. आणि आज जास्त करून सेटअपवर चढायला भेटला नाही, कारण की गाडीमध्ये लोड जास्त होता आणि टायरात हवा बी कमी होती, म्हणून जास्त काही लोड वगैरे घेतला नाही. तर अशीच मजा करत चालू. आता निघलो आम्ही घरी जायला. हे बघा. चला तर काय, सर्व सेटअप वगैरे ठेवून वगैरे झालेला आहे. तर आजचा ब्लॉग इथे एंड करतो. जर माझा ब्लॉग कोणाला आवडला असेल तर एक लाईक करा, एक कमेंट करा. जर आपल्या चॅनलवर कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.